पवित्र शास्त्र मानवी इतिहासातलं हे सर्वात प्रभावशाली पुस्तक आहे.
आपल्या अस्तित्वाविषयी मोठ्या प्रश्नांची पडताळणी हे करते
ह्या पुस्तकानं अनेक लोकांना आश्चर्यकारक गोष्टी करण्यासाठी प्रेरणा दिली आहे.
आणि अनेकांना गोंधळात पाडले आहे.
आणि कदाचित तुम्हालाही कुठंतरी असताना एखादा आढळलं असेल.
तर पवित्र शास्त्र खरोखर काय आहे?
तर पवित्र शास्त्र हे अशा पुस्तकांचं एक छोटंसं ग्रंथालय आहे जे प्राचीन इस्रायली लोकांच्या इतिहासातून निर्माण झालंय आणि एका अर्थानं ते इतर कोणत्याही प्राचीन संस्कृतीप्रमाणेच होतं. परंतु त्याच्यामध्ये काही विशिष्ट व्यक्ती ज्यांना संदेष्टे म्हणतात त्यांची एक लांब लचक रांग आहे आणि इस्रायलाच्या गोष्टीला ते सर्वसामान्यांपेक्षा वेगळं असं पाहतात. देव संपूर्ण मानवजातीसाठी जे करत आहे ह्यातील अगदी महत्त्वाचा केंद्रबिंदू म्हणून ते इस्रायलाच्या गोष्टीकडे पाहत होते आणि हे संदेष्टे प्रतिभावंत साहित्यिक होते.
खरंच?
होय, खरं. त्यांनी भव्य कथा आणि अतिशय उच्च दर्जाची कविता लिहिण्यासाठी इब्री भाषेचा फार कुशलतेनं उपयोग केला आहे. रूपक आणि कथाकथनाचा उपयोग करण्यात ते पारंगत होते आणि त्यांनी या सर्वांचा उपयोग मृत्यू व जीवन आणि मानवी संघर्षाविषयी जीवनातील किचकट प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी केला.
तर हे पुस्तक लिहिणारे अनेक लेखक आहेत.
होय, आणि हे लिखाण जवळजवळ 1000 वर्षाच्या कालखंडात लिहिलं गेलं आणि इजिप्तमधील इस्रायलच्या उत्पत्तीपासून मग पुढे त्यांच्या राज्यापासून थेट पहिल्या मंदिरापर्यंत ते जातं. परंतु सरतेशेवटी त्यांना बॅबिलॉनी लोकांनी युद्धामध्ये जिंकलं आणि बंदिवासात ते घेऊन गेले. मग इतिहासात अतिशय महत्वाच्या क्षणी अनेक इस्रायली लोक पुन्हा त्यांच्या भूमीकडे परत आले. त्यांनी दुसरं मंदिर बांधलं, आपली ओळख त्यांनी पुन्हा निर्माण केली आणि आज आपल्याकडे यहुदी शास्त्रलेख ज्या रूपात उपलब्ध आहे त्याचं स्वरूप याच कालखंडात मांडण्याची सुरुवात झाली.
ठीक आहे, यहुदी पवित्र शास्त्र यात काय आहे?
तर इब्री भाषेत त्याला तनाख या संक्षेप शब्दानं ओळखतात. यातील त म्हणजे तोरा, कधीकधी त्याला नियम असं म्हटलं गेलंय. हे इस्रायलाच्या स्थापनेच्या कथेचं पंचपुस्तक आहे. यातील न हा नेवी एम, जो इब्री भाषेत संदेष्टे यांच्यासाठीचा शब्द आहे आणि या भागामध्ये ऐतिहासिक पुस्तकं आहेत जी संदेष्ट्यांच्या दृष्टिकोनातून इस्रायली लोकांची कथा सांगतात. त्यानंतर तुम्हाला संदेष्ट्यानं लिहिलेली काव्यमय पुस्तकं आढळतात. त्यातील क हा केटुविम, जो इब्री भाषेत लिखाण याच्यासाठीचा शब्द आहे आणि हा काव्यात्मक पुस्तकं, सुज्ञतेची पुस्तकं आणि अधिक कथांचा वैविध्यपूर्ण संग्रह आहे. आणि यहुदी लोक असा विश्वास ठेवतात की या सर्व साहित्यकृतीतून देव त्याच्या लोकांशी बोलत आहे.
आता दुसऱ्या मंदिराच्या काळातही इतर यहुदी लिखाणाची निर्मिती ही सुरू होती.
होय, लिखाणाचा खरोखरच वैविध्यपूर्ण गट आहे आणि यहुदी समुदायात यांनाही खूप मूल्य होतं. आणि प्राचीन काळापासूनच हा वादाचा विषय होता की या लिखाणापैकी काहींना त्यांच्या शास्त्र लिखाणाचा भाग मानावं का नाही.
तर हे पुष्कळ वेगवेगळे लिखाण आहे आणि दीर्घ कालखंडात लिहिले गेले आहे. मग त्यांनी या सर्वांना अशा प्रकारे एकत्रित का केलं?
तर या सर्व कथा मिळून एक महाकथा सांगतात की देव या लोकांद्वारे कार्य करत या जगातल्या गोंधळामधून व्यवस्था व सौंदर्य कसं निर्माण करत आहे आणि ते सर्व नवीन पुढाऱ्याविषयी आशा निर्माण करतात, जो येऊन संपूर्ण सृष्टीला नवीन करेल. आणि मग तनाक संपतो आणि हा पुढारी कधीही येत नाही.
तर हे एक कौशल्यपूर्ण रचलेलं कार्य आहे, परंतु त्याचा शेवट लिहिलेला नाही.
होय, हे अगदी तसंच आहे. आता काही शतकांनंतर एक यहुदी संदेष्टा मंचावर येतो, ज्याचं नाव येशू नासरेथकर असं आहे. तो असा दावा करतो की तो तनाकची गोष्ट पुढे नेत आहे.
होय, तर येशूनं फार अद्भुत कार्य केलं. त्याला ठार मारण्यात आलं, परंतु त्याच्या अनुयायांनी असा दावा केला की तो मेलेल्यातून पुन्हा जिवंत झाला आहे.
होय, ते असं म्हणाले की जगाला पुनर्स्थापित करणाऱ्या ज्या पुढाऱ्याची ते वाट पाहत होते, येशू तोच होता. आणि त्याच्या अगदी सुरुवातीच्या अनुयायांनी, ज्यांना प्रेषित असं म्हणत, त्यांनी येशूच्या कथेविषयी नवीन साहित्य निर्माण केलं. ते त्याला शुभवर्तमान किंवा सुवार्ता असं म्हणत. आणि येशूची चळवळ इस्रायलाच्या बाहेर कशी पसरली याविषयी त्यांनी प्रेषितांची कृत्य नावाचा वृत्तांत लिहिला. आणि मग प्राचीन काळातील वेगवेगळ्या येशू समुदायांना त्यांनी पत्र पाठवली.
आणि त्यांनी त्या लिखाणाला शास्त्रलेखाचा एक भाग म्हणून पाहिलं.
होय, तनाकमध्ये असलेल्या महाकथेची पूर्तता म्हणून प्रेषितांनी हे सर्व लिखाण लिहिलं आणि यहुदी परंपरेचं प्रतिभावंत साहित्य ते पुढं चालवत होते. त्यांचा असाही विश्वास होता की इस्रायलच्या शास्त्रलेखांबरोबर या लिखाणांच्या द्वारे पण देव त्याच्या लोकांशी बोलत होता.
तर हाच आहे जुना व नवीन करार. परंतु सुरुवातीच्या ख्रिस्ती लोकांनी दुसऱ्या मंदिराच्या काळातील साहित्याविषयी काय विचार केला?
तर यापैकी काही पुस्तकांविषयी वेगवेगळ्या गटांचे वेगवेगळे दृष्टिकोन होते, परंतु आपल्याला ठाऊक आहे की ते त्याचं वाचन करत असत आणि त्या लिखाणांना महत्त्व देत असत, कारण यहुदी शास्त्रलेखाबरोबर ह्यांनाही त्यांनी पुढे चालू ठेवलं.
बरं, तर आपल्याकडे तनाक म्हणजे यहुदी शास्त्रलेख आहे आणि आपल्याकडे दुसऱ्या मंदिराच्या काळातील लिखाण आहे. त्यानंतर येशूविषयी प्रेषितांनी लिहिलेलं लिखाण उपलब्ध आहे आणि हे तर पुष्कळ साहित्य आहे. तर माझ्या पवित्र शास्त्रामध्ये काय आहे?
तर ख्रिस्ती चळवळीनं मागील 2000 वर्षांमध्ये वेगवेगळी रूपं घेतलेली आहेत आणि प्रारंभापासून सर्व ख्रिस्ती लोकांनी तनाक आणि नवीन करार यांना शास्त्रलेख म्हणून स्वीकारला आहे. आणि अनेक शतकं दुसऱ्या मंदिराच्या काळातील साहित्याचं वाचन पवित्र शास्त्राच्या परंपरेमध्ये निरंतर होत आलेलं आहे. कॅथलिक चर्चनं सरतेशेवटी त्याला अधिकृत केलं आणि त्यांनी या पुस्तकांच्या संग्रहातून काही पुस्तकांना दुसरी अधिकृत पुस्तकं हे नाव दिलं. काही परंपरानिष्ठ मंडळांनी दुसऱ्या मंदिराच्या काळातील साहित्यातली आणखी काही पुस्तकं उपयोगात आणली आणि नंतर 1500 मध्ये धार्मिक सुधारणेच्या काळात प्रोटेस्टंट ख्रिस्ती लोकांना संदेष्टे व प्रेषित यांच्या सर्वात जुन्या लिखाणांकडे परत जायचं होतं आणि म्हणून त्यांनी केवळ जुना व नवीन करार स्वीकारला.
ठीक आहे, मला वाटतंय मला समजलंय. परंतु 1000 वर्षाच्या कालखंडात वेगवेगळ्या लेखकांनी लिहिलेल्या पुस्तकांचा हा संच कशा प्रकारे एकीकृत कथा सांगू शकतो?
होय, या प्रश्नाचं उत्तर आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये संबोधण्याचा प्रयत्न करूया.